ठरलं तर मग या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन गडबडीमध्ये ऑफिसला निघालेला असतो. कल्पना म्हणते, अर्जुन अरे काहीतरी खाऊन जा की आणि टिफिन पण घेऊन जा. यावरती अर्जुन तातडीने निघून जातो. त्यावरती आता मात्र कल्पना थोडीशी अस्वस्थ होते. मग सायली खाली येते. सायली म्हणते, पूर्णाजीने नाश्ता वगैरे केला का? कल्पना म्हणते, अगं पूर्णाजीचं राहू दे, तुझा नवरा बघ काहीही न खाता पिता टिफिन न घेता तो तिकडे निघून गेलाय ऑफिसला. यावरती सायली म्हणते, हो का? यावरती विमल सांगते, असं असेल ना की 7-8 दिवस ते सुट्टीवरती होते ना, त्यामुळे आता आल्यावरती खूप कामं पेंडिंग असतील, ती पेंडिंग कामं करण्यासाठीच ते गडबडीत गेले असतील. यावरती कल्पना म्हणते, हो असंच असेल. सायली म्हणते, मी न त्यांच्यासाठी टिफिन घेऊन जाते. कल्पना म्हणते, त्याला कामाचं खूपच प्रेशर आहे असं दिसतंय. सायलीला एकटीलाच माहिती असतं प्रॉब्लेम काय आहे ते, आणि इतक्या तातडीने ऑफिसला गेले म्हणजे चैतन्य सरांची वाट पाहत असतील, मलासुद्धा ऑफिसला जायलाच पाहिजे, टिफिनच्या निमित्ताने मी ऑफिसला जाईन असा विचार करत सायली आता अर्जुनच्या आवडीचा सगळा टिफिन बनवायला लागते. तोपर्यंत इकडे आता चैतन्यसुद्धा ऑफिसला निघालेला असतो. चैतन्य ऑफिसला निघालेला बघून इकडे साक्षीला आश्चर्यच वाटतं. साक्षी म्हणते, चैतन्य अरे तू कुठे चाललास आत्ता? कारण काल जे प्रकार झाला त्यानंतर. यावरती चैतन्य म्हणतो, कदाचित अर्जुनला त्याची चूक समजली असेल आणि बोलल्यावर ती प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ना. साक्षी म्हणते, अरे पण तो रागात असेल ना, मग उद्या तो त्याला काहीतरी कदाचित बोलला तर मग ते मला नाही आवडणार, मी त्याची भेट घेऊन त्याची समजूत काढू का? चैतन्य म्हणतो, नको, मीच त्याला भेटतो, गोष्टी कशा होतात ते बघतो आणि मग तुला सांगतो काय घडतंय ते. साक्षी विचार करते, अरे देवा, हे जर दोघंजण नॉर्मलपणे बोलले आणि यांच्यामधले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर ही माझ्यासाठी धोक्याची घंटा असेल. कसं ह्या मूर्ख चैतन्याला समजावू की त्या अर्जुनला भेटायला जाऊ नकोस म्हणून. आता साक्षीने कितीही प्रयत्न केले तरी चैतन्य अर्जुनला भेटायला म्हणजेच ऑफिसमध्ये निघून जातो. साक्षीला काही करताच येत नाही, तिला आता भीतीच वाटत असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनसुद्धा ऑफिसमध्ये येऊन चैतन्याची वाट पाहत असतो. अजून का नाही आला हा? म्हणजे माझ्या आधी तर वेळेत येऊन पोहोचतो, काय असेल याच्या मनामध्ये? येईल ना आज ऑफिसला हा, माझ्याशी बोलेल ना? एक न शंभर विचार अर्जुनच्या मनामध्ये असतात आणि अजूनही चैतन्य आला नाही म्हणून त्याला जरा अस्वस्थच वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता सायली सांगते, आई मी न यांचा टिफिन बनवून ठेवलाय, हा टिफिन घेऊन आता मी जाते. यावरती कल्पना म्हणते, तू टिफिन घेऊन जातेस का? सायली सांगते, हो, कारण त्यांचं खाण्यापिण्याकडे लक्ष देणार नाहीत ना ते, म्हणून मी सगळं काम उरकलेलं आहे, आता मी टिफिन घेऊन फक्त जाते. असं म्हणत आता सायली टिफिन घेऊन जायला निघते. त्याच वेळेला आता मात्र कल्पनाला कळत नाही की अचानकपणे हिला टिफिन वगैरे घेऊन जायची कशी काय आठवण आली.
मग आता सायली तिचं उरकण्यासाठी पर्स आणण्यासाठी जाते, तर कल्पना म्हणते काय काय बनवले बघू तरी. मग पाहिलं असता आळूचे पराठे, त्याचबरोबर पुलाव, सगळं सगळं अर्जुनच्या आवडीचं बनवलेलं बघून कल्पना म्हणते बघितलंस का विमल, म्हणजे सगळं अर्जुनच्या आवडीचं आणि आज ऑफिसला डबा घेऊन चालल्यात मॅडम, म्हणजे ह्यांचा हनीमून अजून काही संपलेला दिसत नाही आहे बरं का, असं म्हणत कल्पना आणि विमल दोघांची थट्टा मस्करी करत असतात. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे हा कल्पनाला माहीत नसतो, त्यामुळे तिला आता सायलीचं कौतुकच वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता चैतन्य येताना अर्जुनला दिसतो आणि अर्जुनला चैतन्य येताना दिसल्यावरती तो विचार करतो की चला आला एकदाचा चैतन्य, गोष्टी परत नॉर्मल झालेल्या दिसत आहेत असं म्हणत तो आता चैतन्याला कम इन असं म्हणतो. मग चैतन्य आत आल्यावरती अर्जुन म्हणतो हे बघ, काल झालेल्या प्रकाराबद्दल आपण डिस्कस नंतर करूया, पण त्याआधी आपण बॅक टू नॉर्मल होऊया. मला माहिती आहे काल झालेल्या प्रकारामुळे तुला स्वतःला गिल्ट वाटत असणार आहे. तुला काल जरी माझं म्हणणं पटलं नसलं तरी आज नक्कीच पटलेलं आहे. या गोष्टीवरती डिस्कस करायला आत्ता वेळ नाही आहे, आत्ता आपण कामाचं डिस्कस करूया असं म्हणत आता अर्जुन चैतन्याला नॉर्मल होऊन कामं करूया असं सांगत असताना चैतन्य हातामध्ये एक कागद घेऊन अर्जुनच्या हातात देतो आणि अर्जुन हादरतो. चैतन्य काय आहे हे? चैतन्य म्हणतो माझं रजिस्ट्रेशन लेटर, मला तुझ्यासोबत काम करण्याची अजिबात इच्छा नाही. आता मात्र अर्जुन जास्तच हादरतो. ज्या चैतन्याची वाट पाहून सगळं नॉर्मल होईल यासाठी वाट पाहत असलेला अर्जुन चैतन्याचं रजिस्ट्रेशन लेटर बघितल्यावरती जास्तच धक्का बसतो. तोपर्यंत सायली टिफिन घेऊन येते. सायली विचार करते टिफिन हा तर एक फक्त बहाणा आहे, म्हणजे अर्जुन सर आणि चैतन्य सर यांची समेट झाले का हे पाहण्यासाठी मी इथपर्यंत आले. त्या दोघांची समेट होऊ दे, कारण त्या दोघांच्या मैत्रीमध्ये किती स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे हे मी पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांची मैत्री होणं आवश्यक आहे. यावरती अर्जुन म्हणतो चैतन्य तुझं डोकं फिरलंय का? चैतन्य म्हणतो नाही, काल जो प्रकार घडला ना त्यामध्ये माझ्या एक गोष्ट लक्षात आली, तू काल ज्या पद्धतीने येऊन तिथे माझ्यावरती ओरडलास तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्यामधलं नातं हे मैत्रीचं नाहीच आहे, आपल्यामधलं नातं हे फक्त आणि फक्त बॉस आणि एम्प्लॉई, मालक आणि नोकर हेच आहे. याच्यावरती अर्जुन म्हणतो काय बोलतोयस तू, तुझं डोकं खरंच फिरलंय, त्या साक्षीने तुला इन्फ्लुएन्स केलंय. यावरती चैतन्य म्हणतो हेच तुला सांगतोय, तू साक्षीला दोष देऊ नकोस, जर तू माझा खरंच मित्र असतास ना तर माझी बाजू एकदा जाणून घेतली असतीस, मला काय म्हणायचंय ते कळलं असतं तुला, माझं साक्षीवरती किती खरं प्रेम आहे हे कळलं असतं. यावरती अर्जुन म्हणतो तुला कळतंय का, अरे एका क्रिमिनल मुलीच्या प्रेमात पडलायस तू. चैतन्य म्हणतो खबरदार, साक्षीवरती माझं प्रेम आहे आणि तिला क्रिमिनल वगैरे बोलण्याचा तुला अधिकार नाही आहे. आता मी तुझा नोकर पण नाही आहे, तुझ्या हाताखाली कामसुद्धा मी करत नाही आहे असं म्हणत असतानाच तिथे सायली पोचते. सायलीला हा सगळा धक्कादायक प्रकार बघून खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे समेट घडायच्या आधीच हे सगळं काय, चैतन्य सर जॉब सोडून चाललेत.
सायलीला खूप मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता साखरपुड्याच्या गप्पा टप्पा चालू असतात. सुमन सांगत असते, कसं होणार एका दिवसात तयारी? यावरती रविराज म्हणतात, काही काळजी करू नका, इव्हेंट ऑर्गनायझर असतात की नाही, सजावटीचं वगैरे सगळं काम आपण त्यांच्याकडेच द्यायचं आहे. आणि सुमन, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. हल्लीनं बरेच कॉन्ट्रॅक्ट घेणारी माणसं असतात, आपण त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, एका दिवसात ते सगळं घडवून आणतील. यावरती आता मात्र रविराज म्हणत असतात, काय ग तन्वी, पटतंय ना तुला? यावरती प्रिया सांगत असते, हो हो बाबा, तुम्ही म्हणताय तसंच होईल. आणि ती नागराजकडे बघत असते आणि त्याला इशारे करत असते, बोला तुम्ही बोला, हा साखरपुडा मोडण्यासाठी काहीतरी करा. पण नागराज काय करणार, तो शांतपणे हे सगळं ऐकून घेत असतो. तोपर्यंत इकडे आता चैतन्य खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो, तू ना प्रेमावरती कधी विश्वासच ठेवला नाहीस, पण माझा खऱ्या प्रेमावरती विश्वास बसला आहे, त्यामुळे तुझ्यासारख्या माणसासोबत मला नातं ठेवायचं नाही. तितक्यात तिथे सायली येते. चैतन्य सर, तुम्ही खूप मोठा गैरसमज करून घेताय हो. यावर चैतन्य म्हणतो, तू मध्ये पडू नकोस, कारण ना गोष्टी तुला माहिती नाही आहेत. तुला फक्त त्याने त्याची बाजू सांगितले, जे त्याच्या बाजूने घडले ते तुला सांगितले, पण माझी बाजू तू ऐकलेली नाही आहेस. यावरती सायली म्हणते, चैतन्य सर, मी तुमची मैत्री बघितली, तुमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये किती प्रेम आहे, किती घट्टपणा आहे हे पाहिलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, पण याला आता ही मैत्री दिसणार नाही, कारण हा चुकीच्या व्यक्तींमध्ये इन्फ्लुएन्स झाला आहे. यावरती चैतन्य म्हणतो, बघितलंस, हा साक्षीला नको नको ते बोलतोय आणि मी ऐकून घेईन. मी साक्षीवरती मनापासून प्रेम करतो आणि आता नाही, आता मी साक्षीबद्दल एक शब्द ऐकणार नाही, मला इथे कामच करायचं नाही आहे. असं म्हणत चैतन्य आता अर्जुनला आणि सायलीचं कोणाचंही ऐकत नाही. सायली म्हणते, तुम्ही ऐकताय का? तुमच्या सल्ल्याशिवाय हे कधीच काही करत नाहीत. चैतन्य म्हणतो, हो ना, माझ्या सल्ल्याशिवाय काही करत नाहीत. मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळेला मी सांगितलेलं ना ओरडून ओरडून की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू नका, मग ह्याने ऐकलं. मी तुमच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही ना, मग तुम्हीसुद्धा माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायची गरज नाही. आजपासून मी इथे जॉब करणार नाही. असं म्हणत चैतन्य काहीही न ऐकता तिकडून जायला निघतो. सायली त्याला थांबवत असते, तर अर्जुन म्हणतो, थांबा मिसेस सायली, त्याला थांबवायचा प्रयत्न करू नका, कारण तो ना चुकीच्या व्यक्तींच्या खाली इन्फ्लुएन्स झाला आहे आणि हातातलं पपेट झालं आहे पपेट. त्यावरती चैतन्य पलटतो आणि म्हणतो, पपेट ना याच्या आधी होतो मी, ते पण तुझ्या हातचं, पण आता तुझ्या हातचं पपेट बनून राहण्यात मला काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे, मी स्वतंत्र आहे. असं म्हणत चैतन्य निघून जातो. सायली आता चैतन्य सर थांबा म्हणून त्याला थांबवत असते, पण चैतन्य निघून गेलेला असतो. इकडे अर्जुन अस्वस्थ असतो, सायली पण घाबरलेली असते. तोपर्यंत विपुलचा कॉल येतो आणि विपुल आता इकडे तन्वीसोबत म्हणजेच प्रियासोबत बोलायला लागतो. विपुल म्हणतो, एक दिवसामध्ये आपला साखरपुडा आहे, पण मला वाटतं या एक दिवसात आपण साखरपुड्याच्या ऐवजी लग्न करूया का? मी बोलतो ना काकांबरोबर. यावरती प्रिया म्हणते, म्हणजे मला पण घाई आहे, पण असा आतताईपणा आपण नको करूया. असं म्हणत प्रिया त्याच्याशी गोड गोड बोलते आणि फोन ठेवून देते.
इकडे सायली सांगत असते, सर काळजी करू नका, गोष्टी होतील नॉर्मल. अर्जुन म्हणतो, नाही, चुकीच्या माणसं त्याला भरवत आहे, चुकीच्या माणसाच्या संगतीत आहे तो, मला त्याची काळजी वाटते. आणि त्याला चैतन्याचं बोलणं सारखं सारखं आठवत असतं. तोपर्यंत आता मात्र अर्जुन काही नॉर्मल होत नसतो आणि अर्जुनचा आता असिस्टंट पण म्हणजे चैतन्य सोडून गेलेला असतो. अर्जुनला एका असिस्टंटची गरज असते. मग आता सायली सांगते, सर मी तुमची असिस्टंट म्हणून काम करू का? सायलीला ॲक्च्युली काम करण्यामागे हेतू इतकाच असतो की अर्जुनसोबत वेळ घालवता येईल, त्याला बॅक टू नॉर्मल करता येईल. यावरती अर्जुन म्हणतो, नको मिसेस सायली, ऑलरेडी तुम्हाला घरात किती कामं असतात. सायली म्हणते, सर मी घरातली सगळी कामं उरकून आलेली आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, घरातली कामं उरकून इथली कामं मी नक्कीच उरकेन. यावरती अर्जुन म्हणतो, नक्की जमेल तुम्हाला? तोपर्यंत अस्मिताने इकडे मुद्दाम नाटकं केलेली असतात. सायली सकाळपासून बाहेर आहे म्हणून घरामध्ये खूप सारा पसारा काढून ठेवलेला असतो आणि पूर्णाजीला बोलवते, पूर्णाजी बघ तुझी सून हा सगळा पसारा टाकून बाहेर गेले. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, मिसेस सायली सुभेदार तुम्हाला मी इथे असिस्टंट म्हणून अपॉइंट करत आहे. आणि त्याच वेळेला पूर्णाजी फतवा काढते, कल्पना मी तुला एक गोष्ट सांगते, जर ही मुलगी मला विचारल्याशिवाय एक पाऊल बाहेर टाकला ना तर गाठ माझ्याशी आहे. आता दोन्ही विरोधाभास गोष्टी घडलेल्या असतात. पूर्णाजीने सायलीला बाहेर न पाठवण्याचं ठरवलं आहे आणि सायलीने जॉब जॉईन केला आहे. नक्की आता सायली तिचा जॉब कसा करणार पाहणं रंजक ठरणार.